राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी घेतलं श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी घेतलं श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन. संजय राऊत हे बिना आवाजाचे भोंगे आहेत म्हणून संजय राऊतांकडे आम्ही लक्ष देत नाही. आता सगळीकडे निवडणुकीचे वारं सुरू झालंय.
बऱ्याच दिवसापासून या निवडणुका रखडलेल्या होत्या आणि आता त्या निवडणुका लागल्यामुळे खाली ज्या छोट्या मोठ्या अडचणी नागरिकांना येत असता, मग नगरपालिका क्षेत्रात असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, त्या सोडवण्याला या ठिकाणी फार मोठा त्याचा फायदा होणार आहे. आणि ज्या प्रतीक्षेत खालचे लोक होते त्यांना आज या गोष्टीचा दिलासा मिळाला आहे की मागच्या पद्धतीनेच या निवडणुका होणार आहे. मागचंच ओबीसीचं रजिस्ट्रेशन या निवडणुकाला लागू राहणार आहे आणि एवढ्या चार महिन्यामध्ये निवडणुकांचा प्रोग्राम जाहीर करावा असा महाशय सुप्रीम कोर्टाने या ठिकाणी आदेश दिल्यामुळे आता सगळीकडे निवडणुकीचं वारं सुरू झालं आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
शिरसाट साहेबांनी नाराजी व्यक्त केली होती आमच्या खात्याला पण तशी काय परिस्थिती का? शिंदे साहेब शिवसेना पक्षाच्या सर्वच मंत्र्यांचा तसा अनुभव आहे का काही?
नाही बघा, शिरसाट साहेबांनी त्यांच्या खात्याच्या बाबतीमध्ये जे काय गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या शिंदे साहेबांकडे त्यांनी सांगितल्या.
अर्थ
आता ते ते तिघं नेते काय विषय आहे त्याच्यावर ते तोडगा काढतील
लाडक्या बहिणीच्या याच्यावरून सुद्धा हे देणं शक्य नाही असं बोललं जाते. काय अडचणी वाटतात का?
असं तर मला नाही वाटत, कारण शेवटी लाडक्या बहिणीचे पैसे आता सुरू आहेत. आता आज पुढचाही हप्ता काही दिवसामध्ये पडणार आहे, त्यामुळे मला नाही वाटत.
संजय राऊतांनी म्हटलंय की एकनाथ शिंदेपासून देवेंद्र फडणवीसांनी सावध राहावं, ते भावी मुख्यमंत्री स्वतःला समजतायत. काय संजय राऊतांना दुसरं काय?
संजय राऊत म्हणजे बिना आवाजाचा वाजा आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याच्याकडे काही लक्ष देत नाही.
सध्या युद्धाची परिस्थिती आहे, मॉकड्रिल घेण्याचे काही राज्यांना आदेश दिले, काय वाटतंय सध्या?
शेवटी याच्यावर आपल्या हरक्याने बोलणं उचित नाही आहे, कारण की हा विषय केंद्र सरकारचा आहे आणि त्यांच्या डोक्यात काय आहे काय नाही. मला तरी वाटतं की आमच्यासारख्या छोट्या माणसाने त्या गोष्टीवर न बोललेलं बरं, कारण की ह्या गोष्टी न बोलण्यासारख्या आहेत आणि शेवटी हा देशाचा विषय आहे.
Loknayak news.